नमस्कार, आजची रेसिपी फक्त 2 इंग्रेडियंट्स वापरून तयार होणार आहे, ते म्हणजे साखर आणि शेंगदाणे. आणि ही जी रेसिपी तयार होणार आहे ती आपण उपवासाला किंवा उपवासाव्यतिरिक्तसुद्धा खाऊ शकतो. झटपट 15 मिनिटाच्या आत तयार होणारी रेसिपी आहे, जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवली तरीसुद्धा खूप छान बनणार आहे. तुम्हाला फर्स्ट ट्रायमध्येच खूप छान बनवता येणार आहे ही शेंगदाण्याची बर्फी. तर आपण रेसिपीला सुरुवात करतोय. 1 चमचा शेंगदाणे छान भाजून घ्यायचेत आपल्याला मंद आचेवर. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक आणि इन्स्टा पेजलासुद्धा फॉलो करा. तर हे जे आणि शेंगदाणे भाजून घेताना अजिबात घाई करायची नाही आहे. घाई म्हणजेच शेंगदाणे एकदम लो फ्लेमवर हलवत हलवतच भाजून घ्यायचे आहेत. जेव्हा शेंगदाणे छान भाजतात तेव्हा अशा पद्धतीने त्याचं लगेचच साल निघतं. आणि आपल्याला जर बर्फी एकदम पांढरी शुभ्र पाहिजे असेल तर शेंगदाणे छान भाजलेले पाहिजेत, म्हणजे त्याची चव पण छान येते, शेंगदाण्याचा कच्चेपणा पण निघून जातो आणि त्याचबरोबर शेंगदाण्याचे जे साल आहेत ते पूर्णपणे निघायला मदत होते. हाय फ्लेमवर जर गॅस शेंगदाणे भाजले तर शेंगदाण्याचे सर्व साल निघत नाहीत. तर आता हे शेंगदाणे एका रुमालात घेतलेत मी आणि अशा पद्धतीने याला खाली वट्ट्यावर रगडून घेते, जेणेकरून आहे ना हाताने चोळण्यापेक्षा या पद्धतीने खूप लवकर पटकन याचे साल निघतात आणि सर्व निघतात, थोडेफार राहतात ते नंतर हाताने काढून घेऊन सगळे शेंगदाणे स्वच्छ करून घ्यायचेत आपल्याला. त्याच्यामध्ये एक पण साल नाही राहिलं पाहिजे. छान पाकडून सगळे सालं बाजूला करून घ्यायचेत. आणि त्यानंतर हे सगळे शेंगदाणे मी रुमालात काढून घेतलेत आणि छान साफ करून घेतलेत, त्याच्यातले सगळे साल बाजूला करून शेंगदाणे बाजूला करून घेतलेत. आणि आता हे शेंगदाणे आपण साल काढून घेतल्यानंतर छान मिक्सरला बारीक करणार आहे. तर फार पण बारीक नाही करायचे आणि फार जाड पण नाही ठेवायचे. जाड राहिले तर शेंगदाणे जे आहेत आपले ते तसेच्या तसेच दिसतात बर्फीमध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीचं आपल्याला टेक्स्चर पाहिजे शेंगदाण्याच्या कूटचं. आणि एक पण जर याला साल राहिलं नाही तर छान कलर येतो. तर एक पाऊण वाटी साखर आणि त्याच्यामध्ये 4 चमचे पाणी घालून घेतले मी आणि आपण आता याचा पाक करून घेणार आहे. लो टू मीडियम हीटवर या साखरेला वितळवून आपण याचा छान पाक करणार आहे. तर पाक करायचे म्हणजे फक्त साखर वितळून घ्यायची आहे, फार काय 1 तारी 2 तारी वगैरे असा पाक नाही करायचा आहे आपल्याला. तर जेव्हा साखरेत असे उकळी यायला लागल तेव्हा आपण त्याच्यामध्ये पुढची स्टेप करणार आहे. तर आता इकडे पूर्वतयारी म्हणून मी एका ताटाला पालथं ठेवून त्याच्यावर तूप टाकून घेतलंय आणि लाटण्याने छान त्याला तुपाला पसरवून घेतलंय. आता याच्यावरच आपण जेव्हा आपलं मिश्रण तयार होणार आहे बर्फीचं ते याच्यावरच ओतून घेणार आहे.
तर इकडे उकळी तयार झाली आहे. आता उकळी येऊन चाचणी जवळपास फार लवकर पण ॲड नाही करायचं आहे, मी तुम्हाला सांगते. मी जेव्हा पण असं उकळी येईल आणि साखर पूर्ण वितळली जाईल, आपण खूप थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे कंटिन्यू चाचणी हलवत राहायची आहे, जेणेकरून साखर वितळेल आणि आपला पाक जो आहे तो जास्त घट्ट पण होणार नाही, कारण की थोडंसं पाणी घातल्यामुळे पाक घट्ट होण्याची शक्यता असते. तर छानपैकी उकळी आल्यानंतर मी हा जो कूट करून घेतलेला आहे आपण दाण्यांचा तो सगळा घातला आहे याच्यात. आणि आता आपल्याला याला एकसारखं चालवत कंटिन्यू घट्ट पकडायचे, जे आपण कढईत किंवा पॅनमध्ये आपण करतोय त्याला हाताने एका आणि दुसऱ्या हाताने याला छान मिक्स मिक्स करायचे. तर आता ह्या स्टेजला बघा, हे असं चिकट आहे आणि सगळीकडे भांड्याला चिटकतंय खाली आणि त्याच्यात ओलसरपणा पण आहे. म्हणजे थोडक्यात जो आपण मिश्रण तयार केलं आहे ते पसरलं जातं आहे, एका जागेवर घट्ट नाही राहते. तर जेव्हा हे छान शिजणार आहे, आपल्याला कळणार कसं हे तयार झालं आहे, तर जेव्हा हे शिजतं ना तेव्हा हे पूर्णपणे कढई सोडून देतं आणि आपण त्याला जसा शेप देऊ तसा शेप घ्यायला लागतं. तर याला कंटिन्युअसली हलवत हलवत एक साधारणपणे 4 ते 5 मिनटात, 4 ते 5 मिनटापेक्षाही कमी वेळ लागतो. तर याला आपण अशा पद्धतीने मिक्स मिक्स करून शिजवून घ्यायचे. तर आता बघा, साधारणपणे मी 5 मिनटापेक्षा देखील कमी वेळ याला मी छान शिजवलं आहे किंवा परतून घेतलं आहे. आणि हे बघा, आता याने कढईला सोडायला सुरुवात केली आहे. एका ठिकाणी याचा घट्टसर गोळा तयार होतो आहे. आणि ह्याच स्टेजला आपण गॅस बंद करून याला लगेचच त्या ताटावर, ग्रीस केलेल्या ताटावर ट्रान्सफर करणार आहे. इकडे जास्त वेळ गॅस चालू ठेवायचा नाही आहे, नाहीतर जे साखर याच्यामध्ये घातलेली साखर आहे ती पुन्हा घट्ट व्हायला लागते, जमायला लागते आणि मग आपल्याला याला लाटून शेप देता येत नाही. तर ही सगळी प्रोसेस लो हीटवर करायची आहे. तर इकडे बघा, ह्या गडबडीमध्ये ना मी जे तयार केलेलं मिश्रण पॅनवर ताटावर कसं ओतलं आणि कसं लाटलं हे रेकॉर्ड करायलाच विसरले, कारण की खूप पटकन करायचं असतं हे. सोपं आहे, तुम्ही करू शकता. अगोदर पूर्वतयारी करून ठेवली की मिश्रण छान ताटावर काढून घ्यायचं आणि लगेचच लाटण्याने याला पसरवायचं. खूप सोपं जातं पसरवायला. आणि शेंगदाणे असतात, शेंगदाणे तेलकट पदार्थ म्हणजे तेलकट असतात, तेलबिया असतात. तर आपलं तिळाच्या चिक्कीप्रमाणे ना ते लाटण्याला चिटकत पण नाही. तर पटकन असं लाटून घ्यायचं आणि लगेचच त्याला आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे आणि याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. तर सॉफ्ट होती ही बर्फी, छान होते. फक्त लगेचच वड्या करून घ्यायच्या आहेत याच्या नंतर हार्ड झाल्यानंतर आपल्याला पाहिजे तशा वड्या करता नाही येत. तर मी पिझ्झा कटरने केल्यात, कारण की मला याने सोप्या जातात. तुम्ही चाकूने देखील करू शकता. तर हे बघा, इकडे मध्यभागी ना थोडंसं हार्ड झालं होतं ते, म्हणजे साईडला राहिलेलं पण मी कढईचं काढून याच्यात मिक्स केलं होतं, तर त्यामुळे ते हार्ड झालं आणि तिकडे ते घट्ट झालं. तर तुम्हाला अंदाज येऊ शकतो हे घट्ट झाल्यानंतर कशा पद्धतीने हार्ड होतं आणि मग आपल्याला याच्या वड्या करता येत नाही. तर इकडे मी छान याच्या वड्या पाडून घेतलेत आणि सगळ्या वड्या मी इकडे प्लेटमध्ये काढून घेतलेत. शेंगदाणे भाजण्यापासून तर वड्या प्लेटमध्ये काढण्यापर्यंत जवळजवळ फक्त 15 मिनटं लागतात. तर उपवासाला खाण्यासाठी, स्नॅक्स म्हणून खाण्यासाठी चांगला गोडाचा पदार्थ आहे. हे बनवून तुम्ही महिनाभर पण ठेवू शकता. आणि डब्बात म्हणताल तर एक छोट्या साईजचा डब्बा भरला आहे, एवढी बर्फी तयार झाली आहे. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.